पट्टणकुडीत माणकापूरच्या महाकाळेंची बैलगाडी प्रथम. पट्टणकुडीत महालक्ष्मी यात्रेनिमित्त शर्यतींचे रंगतदार आयोजन. पट्टणकुडी, ता. वीस, गावच्या ग्रामदैवत महालक्ष्मी यात्रेनिमित्त शाहू शर्यत मैदानावर पार पडलेल्या शर्यतींमध्ये शौकीनांची प्रचंड गर्दी उसळली. दणक्यात झालेल्या या शर्यतींमध्ये माणकापूर येथील सुनील महाकाळे यांच्या बैलगाडीने जनरल बैलगाडी अ गटात पहिले पारितोषिक पटकावत मानाचा मुकुट मिळवला. या गटात बंडा खिलारे, दानोळी यांना द्वितीय, राजू पाटील, विलवडे यांना तृतीय, तर शंकर बनकर, पाचगाव यांना चतुर्थ क्रमांक मिळाला. इतर निकाल असे: जनरल बैलगाडी ब गट, चैतन्य खोत, गडहिंग्लज प्रथम, बंडा खिलारे, दानोळी द्वितीय, मनोज घाटगे, पाचगाव तृतीय. जनरल घोडागाडी, अक्षय म्हाळुंगे, मुडशिंगी प्रथम, अजित पाटील, कोगनोळी द्वितीय, शुभम जोग, कुरुंदवाड तृतीय. बिनदाती बैल घोडागाडी, नीलकंठ पाटील, मत्तीवडे प्रथम, पिंटू हराळे, गळतगा द्वितीय, बबलू बस्तवडे तृतीय. जुना नवतर घोडागाडी, साई डोणे, कागल प्रथम, कुरुंदवाड हिरा द्वितीय, अक्षय म्हाळुंगे तृतीय. जनरल बैल घोडागाडी, बंडा खिलारे, दानोळी प्रथम, मंजू बन्ने, भुयेवाडी द्वितीय, वेदांत बंडगर, हिरेकोडी तृतीय. जनरल सिंगल घोडेस्वार, महादेव इंगळे, वाळकी प्रथम, सचिन माळी, बेडकिहाळ द्वितीय, इंगळी, शिवानी तृतीय. सिंगल टांगा घोडागाडी, शरीफ बागवान, मिरज प्रथम, मांगूर शिट्टी, मांगूर द्वितीय, सुमित गौराई, पट्टणकुडी तृतीय. यात्रेनिमित्त शर्यत मैदानात जल्लोषमय वातावरण निर्माण झाले होते. माजी ग्रामपंचायत अध्यक्ष विद्याधर कागे, गावकामगार पाटील किरण पाटील यांनी पूजन केले. ग्रामपंचायत अध्यक्ष सुकुमार डिगरे यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत स्पर्धा पार पडल्या. प्राध्यापक सागर परीट यांनी रंगतदार समालोचन करून शर्यतींचा थरार अधिक रंगतदार केला. विजेत्यांना महालक्ष्मी शर्यत कमिटी व यात्रा कमिटी तसेच देणगीदारांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरविण्यात आले. पट्टणकुडीत पार पडलेल्या या शर्यतींनी यात्रेची शोभा अधिकच वाढवली.